नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सोहेल सय्यद आणि जुन्नर ऑनियन एक्सपोर्ट या आपल्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तारीख आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आपण आहोत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आजच्या बाजारातील मागील बाजाराच्या तुलनेत थोडी जास्त आवक झालेली आहे. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे भाव मात्र अजूनही स्थिर आहे. शेतकरी आणि व्यापारी दोघीही बाजारात आहे, पण कांद्याची किमतीमध्ये मोठा फरक आज तरी दिसत नाही. मग आज नेमकं कोणत्या भावात लागलेले कांदे आणि पुढे मे महिन्यात आवक वाढेल की घटेल, भाव वाढतील का टिकून राहतील, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.
ते तुमच्या पुढे उभं राहिलं का मला लय फोन येतो. आम्ही पाहिजे तुम्हाला गेलो, आम्ही पाहिले गेलो.
पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एम मार्क.
त्याच्यापेक्षा इकडं मागं थांबेल बरं.
पंधरा अठरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, पंचवीस सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, केटी मार्क. नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये तीन वार ए मार्क. हे किती? पंचवीस अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, साठ रुपये एम मार्क.
कवन.
बाळासाहेब इकडे पुढं, तिकडं काय आहे? गावची यात्रा इकडे आहे, तिकडे कुठे आहे? बोला,
काय लय हलके काय
ते आहे तसे आहे. बोला
काय बरोबर काय रे?
बोला.
साठ रुपये झाले बरं.
साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये.
सत्तर करा,
बोला.
बहात्तर करा.
बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये. किती रे ते? पंच्याण्णव रुपये कर शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार समर्थ मार्क. चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट रुपये एम मार्क.
पंचवीस अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस चौतीस रुपये केटी मार्क. हे किती? एकशे अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये हे मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी
उसका काट रही
अच्छा उमेश काय रे आडनाव?
रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये कर रे पुरे शंभर रुपये, शंभर रुपये साई मार्क. ठीक आहे.
रेकॉर्ड आहे. म्हणजे
साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार साई मार्क. ते याच्यात याच्यात दोन्ही आहे साईमध्ये. हे किती? तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये बी मार्क. चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये समर्थ मार्क. तीस पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये झेड मार्क. हे किती? तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये कर चाळीस रुपये केटी मार्क. हे किती? पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, कापीस पंचावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये एम मार्क. तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, साठ रुपये झेड मार्क.
पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये झेड, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये एम मार्क. हे किती आहे पारधी?
असं काय करू नको.
दोन आहे. चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये तीन वार.
का सर?
झेड मार्क. एकशे अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये पिशवी का.
विषय काय बाजार आहे?
एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये तीन वार. हे मार्क. एकशे एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस अडतीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये तीन वार. एच मार्क. सत्तर ऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये पिशवी का. शहाण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये किती आहे? एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये तीन वार. हे मार्क.